तर कालच्या घटकामध्ये आपण क्रम ओळखणेमध्ये संख्या मालिका हा घटक पाहिला होता. आज आपण पाहणार आहोत क्रम ओळखणेमध्ये चिन्हांची मालिका. तर या घटकामध्ये विविध प्रकारची चिन्ह घेऊन त्याची काय केलेली असते, मालिका तयार केलेली असते आणि यामध्ये चिन्हांचा समूह एका विशिष्ट क्रमाने समूहाची मांडणी केलेली असते आणि एका चिन्हाच्या समूहाच्या ठिकाणी प्रश्नचिन्ह काय केलेला असतो, दिलेला असतो. त्या प्रश्नचिन्हाच्या जागी येणारा समूह कोणता, त्या चिन्हांच्या समूहाचा क्रम लक्षात घेऊन आपल्याला काय करायचं असतं, शोधायचं असतं. तर या चिन्हांचा क्रम शोधण्यासाठी आपण खालील गोष्टींचा विचार करणं गरजेचं आहे. यामध्ये महत्त्वाचं, चिन्हांचा समूह ज्यावेळेस आपण शोधतो त्यावेळेस समूह शोधताना समूहातील चिन्हांच्या स्थानातील बदल आपल्याला काय करायचा आहे, लक्षात घ्यायचा आहे. चिन्हांचा जो समूह दिलेला असतो या समूहातील संख्येची वाढ जास्त झाल्यात का, का कमी झाल्या आहेत का, वाढ तरी झालेली आहे का किंवा घट तरी झालेली आहे का, हे पाहणं गरजेचं आहे. चिन्हांचे गट अथवा समूह नसल्यास काय करावे? तर पहा, काही वेळा चिन्हांचे गट अथवा समूह दिलेले नसतात. अशा वेळी प्रथम चिन्हांची काय करायची आपण संख्या मोजायची. चिन्हांची संख्या मोजल्यावर त्याप्रमाणे समान गट करायचे. उदाहरणार्थ पंधरा चिन्ह असतील तर तीना पाचे पंधरा म्हणजे तीन तीनचे पाच गट आपल्याला काय करायचे त्या ठिकाणी करावे लागतील. ज्यावेळेस गट पाडलेले नसतात तेव्हा चिन्हांच्या मालिकेत विविध ठिकाणी प्रश्नचिन्ह असतात. गट पाडल्यावर त्या मालिकेचा क्रम आपण काय करायचा लक्षात घ्यायचा आणि प्रश्नचिन्हाच्या जागी येणारे चिन्ह निश्चित करायचं आणि त्या क्रमाने येणारा चिन्हांचा पर्याय काय करायचा आपण पर्यायामधून निवडायचा आहे. याच्यावर या घटकावर विविध प्रकारचे प्रश्न आपल्याला काय केले जातात, विचारले जातात. ते प्रश्न कशा पद्धतीचे आहेत ते काय करूया आपण पाहूया. असा प्रश्न आहे, दिलेल्या चिन्हांच्या मालिकेत क्रम ओळखून प्रश्नचिन्हाच्या जागी येणारा चिन्ह समूह ओळखा. तर या ठिकाणी काय केले बघा, अधिक वजा गुणुले भागिले हा पहिला क्रम. दुसरा काय आहे, दुसऱ्या समूहात वजा गुणुले भागिले अधिक. आता काय करायचं, याच्यामध्ये आणि याच्यामध्ये काय बदल झाला हे आपण काय करायचं, स्थानात बदललेत का ते पाहायचं.
बघा याच्यामध्ये काय झालंय, फक्त इथं अधिकचं चिन्ह बाजूला करून शेवटी मांडलेलं आहे, बाकी समूह वजा गुणुले भागिले. बघा वजा गुणुले भागिले आणि शेवटी अधिक. तसंच इथं काय केलंय, वजाचं चिन्ह बाजूला केलं, गुणुले भागिले अधिक, गुणुले भागिले अधिक आणि शेवटी वजाचं चिन्ह काय केलंय टाक. म्हणजे जे चिन्ह सुरुवातीला येतं ते फक्त शेवटी टाकलेले. मग इथं काय येणार आहे, सुरुवातीला कोणतं चिन्ह आहे, गुणुले, हे आपण काय करायचं शेवटी टाकायचं, बाकी आहे असं लिहायचं. बघा भागिले अधिक वजा आणि पहिलं चिन्ह शेवटी गुणुले. या क्रमानं ही चिन्ह काय झालेली आलेली, म्हणजे प्रश्नचिन्हाच्या जागी हा समूह येणार आहे. पर्यायामध्ये हा समूह कोणत्या ठिकाणी आहे बघायचं आणि त्या पर्यायाचं वर्तुळ आपल्याला काय करायचं आहे, रंगवायचं आहे. हा दुसरा प्रश्न आहे. या दुसऱ्या प्रश्नात पहा काय आलंय, A B A C C A D D D A E E E E आणि प्रश्नचिन्ह. यामध्ये सर्व याच्यामध्ये ए हे अक्षर स्थिर आहे, बरोबर. मग आपल्याही प्रश्नचिन्हाच्या जागेवर जो समूह येणार आहे त्यामध्येही ए अक्षर हे स्थिरच राहिलं पाहिजे. आणि पुढं काय केलं बघा, बी पासून क्रमवार अक्षरांची संख्या एक ने वाढली. इथं बी एकच वेळेस आहे, सी हे दोन वेळेस आलं, डी हे तीन वेळेस आलं, ई हे चार वेळेस आलं. तर ईच्या नंतरची क्रमवार अक्षर एफ आहे आणि ते किती वेळा येईल, चार आणि एक वाढून पाच वेळा येईल. म्हणजे या ठिकाणी F F F F F पाच वेळा. म्हणजे प्रश्नचिन्हाच्या जागी येणारा समूह हा असणार आहे. अगदी पर्यायामध्ये हा समूह बघून आपण काय करायचं आहे, त्या ठिकाणी ते वर्तुळ रंगवायचं आहे. या मालिकेत चिन्हांच्या समूहात काय दिलं पहा, त्रिकोण, गोल, चौकोन आणि चांदणी दिलेली आहे. इथं काय झालं, चौकोन आणि चांदणी आहे अशी सुरुवातीला दिलेली, म्हणजे शेवटची दोन अक्षरे सुरुवातीला दिली आणि जी पहिली दोन अक्षरं होती यांची अदलाबदल केली, म्हणजे गोल सुरुवातीला घेतला आणि हे अक्षर हे दोन नंबरला घेतलं, हे चिन्ह काय केलं दोन नंबरला घेतलं. मग त्याच पद्धतीने बघा गोल आणि त्रिकोण, पुढच्या ह्याच्यात पण काय होईल, हा गोल आणि त्रिकोण आहे असा येईल, चांदणी अगोदर चौकोन नंतर. आता प्रश्नचिन्हाच्या जागी प्रत्येक ह्याच्यात काय झालंय, शेवटची जी दोन आहेत ती काय केलेली आहेत, आहे अशी दिलेली आहे. मग या ठिकाणी चांदणी आणि चौकोन घेतला. आता फक्त यांची काय करायची, या चिन्हांची जागा बदलायची. हे एक नंबरला आणि हे दोन नंबरला, म्हणजे या ठिकाणी एक नंबरला येईल त्रिकोण आणि दोन नंबरला येईल वर्तुळ. अशा पद्धतीने क्रम कोणता बदलला हे आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. आणि अशा पद्धतीचे प्रश्न या घटकातील चिन्हांचा क्रम कसा बदलतो, क्रमाने येणारा चिन्हांचा पर्याय व्यवस्थितपणे शोधून आपण काय करायचं आहे, अशा पद्धतीचे प्रश्न या घटकावरील आपण सोडवायचे आहेत.